नमस्कार मंडळी, संडेचा part two रिक्वेस्टेड व्हिडिओ मी आता अपलोड करते आहे. कसा वाटतो मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. सो मंडळी, गंमत अशी झाली होती की सकाळी पोहे खाऊन झाल्याच्यानंतर माझ्याकडून दूध उतू गेलं होतं व्लॉग शूट करायच्या नादात. सो ही मी माझ्याकडनं झालेली बाय मिस्टेक होती आणि यावरून मिस्टरांचं मला खूप ऐकवलं, खूप सुनावलं. सो तुम्ही रागवून बसले होते, आमच्यामध्ये झालं होतं भांडण. सो भांडण झाल्यामुळे माझी कामही देखील तशीच राहिली होती. पण मी म्हटलं जाऊ देत, आपला राग तसाच ठेवून काही फायदा नाही आहे, कारण संध्याकाळी आपल्याला जायचं आहे शॉपिंगला. सो मी असाच राग आवरता घेतला, बट मी त्यांना काही सांगितलं नव्हतं. सो अशी सगळी पटापट कामं आवरली. रागाच्या भरात मग मी फास्टमध्ये कामं करते, सो ती कामं झालेली होती आणि मिस्टरांना वाटलं माझा रागच गेलेला नाही आहे, त्यामुळे त्यांनी मला आवडीने आईस्क्रीम घेऊन आले. सो मग काय, मी खुश अजूनच. आणि मग ती आईस्क्रीम खाल्ली आम्ही, मस्त दुपार छान मूवी बघण्यात घालवली. संध्याकाळी चहा घेतला आणि मग मी शॉपिंगला गेले आणि मग तो मूड अजूनच भारी झाला. सो तुम आणि मी म्हटलं अंत भला तो सब भला.